छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा संसार नाही केला, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याचा संसार केला म्हणून तुमचा आणि माझा संसार फुलला आहे. याचं कारण फक्त छत्रपती शिवाजी महाराज आहेत. 40,000चा सेनासागर त्या रणतोंडीच्या घाटातनं वरती गेला. 20,000 सैनिक रडून रडून तिथंच मेलं आणि 20,000 सैनिकच किल्ल्यावरती गेलं. आणि अफजल खानानं महाराजांना दुसरं आलिंगन दिलं आणि दगा केला. अफजल खानानं कट्ट्यावर बाहेर काढले, महाराजांच्या पाठीवरती वार करायचा प्रयत्न केला, दगा जाणवला. महाराजांनी हाताची वाघनखं बाहेर काढली, खुपसली पोटात. अफजल खानाच्या आत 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 पोटात गेली. अफजल खान ओरडला, या अल्ला, आई जगदंबेचा उदो उदो चाला. अफजल खान मारिला. अफजल खानाला सह्याद्रीमध्ये महाराजांच्या भेटीला आला. अफजल खान आला त्यावेळी महाराज कुठल्या किल्ल्यावरती आहेत? कुठल्या किल्ल्यावरती आहेत? कुठल्या? इतिहास वाचला ना तुम्ही? कुठल्या किल्ल्यावरती? एका सुरात म्हणजे आमच्याकडे सवय लागली की एक मेंढरू पुढे चालले की त्याच्या पाठीमागे कळप जातो. नाही, महाराज त्यावेळी राजगडावरती आहेत. का हो राजगडावरती काय करतात? अफजल खान आला त्यावेळी महाराज आपल्या प्रिय पत्नी सईबाई साहेब हा शेवटचा श्वास मोजतायत. संभाजी महाराजांच्या मातोश्री आणि महाराजांच्या प्रिय पत्नी सईबाई साहेब शेवटचा श्वास मोजताना अफजल खान नावाचं संकट आलंय. एक पत्र घेऊन आला हेर, महाराज तो अफजल खान आई जगदंबेचं देऊळ उद्ध्वस्त करायला चाललंय, महाराज काहीतरी करा. आणि दुसऱ्या दिवशी सईबाई साहेबांचं निधन झालं. महाराजांनी आपल्या बायकोला शेवटचं बघितलं. महाराज कृष्णा नावाच्या घोडीवरती बसले आणि महाराज थेट प्रतापगडावरती गेले. दाईनो, या माणसानं स्वतःचा संसार नाही केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा संसार नाही केला, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याचा संसार केला म्हणून तुमचा आणि माझा संसार फुलला आहे. याचं कारण फक्त छत्रपती शिवाजी महाराज आहेत. प्रतापगडावरती पत्र वाचलं. अफजल खान म्हणतो, जिंदा या मुर्दा, बडी बेगम साहेबांनी तुम्हाला पेश करायला सांगितले. मग महाराजांनी लगेच पत्र नाही पाठवलं, ये वाईच्या चौकात तुला धावतो. प्रचंड संयम. महाराजांनी पत्र पाठवलं. महाराज म्हणतात, अफजल खान साहेबा, आम्हाला तुमची भीती वाटते, कृपा करून तुम्ही आम्हाला भेटायला प्रतापगडावरती याल का? हरभऱ्याच्या झाडावर चढवला त्याला. ते म्हणला भेले, म्हणला जायला लागते ना आला. पण महाराजांनी इथं डाव टाकायला चालू केला. सैन्य कमी आहे पण नाही रडत बसते का? हा सैनिकच नाही, कसं मारायचं, मतदान नाही पडलं तरी एवढं.
नाही, रडत नाही बसले महाराज, लढत बसले. महाराजांनी जेवढं सैनिक होतं 10,000 सैनिक किल्ल्यावरती गोळा केले आणि हा 40,000चा सेनासागर महाराजांच्या भेटीला आला. महाराजांनी युद्ध खेळायला चालू केलं. युद्ध हे रणात खेळायचं नसतं, तर युद्ध पहिल्यांदा शत्रूच्या मनात खेळायचं असतंय. महाराजांनी त्या रयतेला शिकवलं. अफजल खान जेव्हा यायला निघाला, महाराजांनी अफजल खानाचा हत्ती विष देऊन मारला. का मारला? मोहिमेमध्ये एखाद्या सरदाराचा हत्ती मरावा याचा अर्थ मोहीम निकामी व्हावी याचा संकेत दिला जातो. मानसिक खच्चीकरण केलं अफजल खानाचं. आणि महाराजांनी अफजल खानाला प्रतापगडावरती ज्यावेळी बोलवलं तेव्हा प्रतापगडावरती एकच रस्ता चालू ठेवला, त्या रस्त्याचं नाव रणतोंडीचा घाट. नावातच रण. 40,000चा सेनासागर त्या रणतोंडीच्या घाटातनं वरती गेला. 20,000 सैनिक रडून रडून तिथंच मेलं आणि 20,000 सैनिकच किल्ल्यावरती गेलं. महाराजांची पत्नी मरून फक्त 15 दिवस झालेत आणि महाराज अफजल खानाच्या भेटीला निघाले. आज ते कदम, आज ते कदम महाराज एक एक पायरी उतरून खाली आले. महाराजांनी सोबत घेतलाय जीवा महाला. का सोबत घेतलाय? उत्कृष्ट दांडपट्टा चालवतो म्हणून सोबत घेतलाय राजांचा जीवा, घेतलाय सोबत जीवा महाला. महाराज खाली आले, सोबत घेतलाय संभाजी कावजी. का? हा अफजल खानाच्या वजनाचा आहे म्हणून सोबत घेतलाय संभाजी कावजी. आणि दुपारची 12ची वेळ निवडली का? सूर्य बरोबर ती डोक्यावरती असतो. डोक्यावरती का? याचा अर्थ शामियाना खाली आहे, मी वरती आहे. जर अफजल खानाला वरती बघायचं म्हणलं तर सूर्याची किरण सहज डोळ्यात जातात, पण महाराजांनी खाली बघायचं म्हणलं काय काय करतोय अफजल खान, महाराजांना स्पष्ट दिसतंय. इतकं बारीक प्लॅनिंग केलंय. आणि आज ते कदम, आज ते कदम महाराज शामियानाच्या आत आले. अफजल खान उठून उभा राहिला आणि वकिलाला विचारलं, क्यों रे शिवाजी शिवाजी सुना था कि एक और शिवाजी? आणि वकिलाने मान डोलवली, हुजूर ये शिवाजी. आणि भाऊ फैलावून उठावला आणि म्हणला, ओ शिवाजी राजे आओ हमारे गले लग जाओ. आज ते कदम, आज ते कदम महाराज अफजल खानाच्या जवळ गेले. आम्हा मराठ्यांचा एक नियम आहे, आम्ही चुकून कोणाच्या वाट्याला जात नाही, आम्ही कधी कोणाशी दगा करत नाही, आम्ही चुकूनही कोणाशी गद्दारी करत नाही, आम्ही चुकूनही कोणाच्या पाठीत खंजीर खुपसत नाही. पण आमच्याशी कोणी दगा केला तर त्याची कबर याच मातीत आम्ही खोदल्याशिवाय राहत नाही. हा आमचा नियम आहे आणि तो नियम लागू झाला. अफजल खानानं महाराजांना पहिलं आलिंगन दिलं, पहिलं आलिंगन यशस्वी झालं. आणि अफजल खानानं महाराजांना दुसरं आलिंगन दिलं आणि दगा केला. अफजल खानानं कट्यार बाहेर काढली, महाराजांच्या पाठीवरती वार करायचा प्रयत्न केला, दगा जाणवला. महाराजांनी हातातली वाघनखं बाहेर काढली, खुपसली पोटात. अफजल खानाच्या आत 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 पोटात गेली. अफजल खान ओरडला, या अल्ला, आई जगदंबेचा उदो उदो झाला. अफजल खान मारिला.
तसा अफजल खानाचा सरदार सय्यद बंडा आत आला. सय्यद बंडानं आपला दांडपट्टा काढला आणि आपल्या दांडपट्ट्यानं राजांवरती वार करणार तोपर्यंत राजांचा जीवा, तो जीवा आत आला. जीवानं आपला दांडपट्टा काढला आणि सय्यद बंडाचा आपला दांडपट्टा चालवतोय तोपर्यंत जीवानं आपल्या दांडपट्ट्यानं सय्यद बंडाचा दांडपट्टा खाली पाडला आणि इतिहास पुटपुटला, होते जीवाजी म्हणून वाचले शिवाजी. महाराज बाहेर आले. महाराजांनी सैनिक मोजले, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 कुठे गेला? तो संभाजी कावजी अफजल खानाचं मुंडकं हातात घेऊन उभारलाय. राजे म्हणले, संभाजी नुसतं धाडस कशासाठी केलं? हा म्हणला, राज तुम्ही वागण्याक्या खूप असल्या बेन मरते की नाही कुणास तो आणलो का आपण म्हणला येताना. राजे म्हणाले, अरे संभाजी, कुठलीच गोष्ट प्लॅनिंगच्या बाहेर जाऊन नाही करायची. महाराजांनी इथल्या रयतेला शिकवलं. आज आमची पोरं आत्महत्या करतात. महाराजांच्या इतिहासातून काय घ्यायचो? महाराजांना आपण काय म्हणतो? निश्चयाचा महामेरू, भौत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. अहो बघा ना, महाराजांचा तह झाला आणि तहात महाराजांनी 23 किल्ले बहाल किल्ले, उरले फक्त 16 किल्ले. आणि 9 वर्षांनी महाराजांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक शके नोंद आहे. महाराजांकडे 365 किल्ल्यांचं साम्राज्य आहे. आज आमची पोरं जरा काय झाली की आत्महत्या करतात. कोण काय म्हणलं घे कसरा कर आत्महत्या, कोण सोडून गेली घे बाटली कर आत्महत्या. आत्महत्या कर, कार्यक्रम सुटल्यानंतर कर, कासऱ्याचे पैसे मी देतो. फक्त मरताना एकदा या बसलेला आईला आठव बर का. मरताना एकदा तरी अभिमानानं स्वाभिमानानं मान वर करून बसले आपल्या बापाला आठव बर का, मग आत्महत्या कर. आज आमच्या पोरांचं आयुष्य स्टेटस ठेवण्यात चालले. पोरांनो, स्टेटस ठेवत बसू नका. पोरांनो, आयुष्यात स्वतःचं स्टेटस असं निर्माण करा की लोकांनी तुमचं स्टेटस स्टेटसला ठेवलं पाहिजे. 392 वर्षापूर्वी या हिंदुस्थानाच्या मातीमध्ये असा एक राजा होऊन गेला त्यानं स्वतःचं स्टेटस निर्माण केलं. 392 वर्ष होऊन गेली, आज इथली माणसं स्वतःच्या स्टेटसला त्या माणसाचं स्टेटस ठेवतात. The name of Chhatrapati Shivaji Maharaj.